गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. आता सकाळचे सात वाजले आणि घरातल्या कामांना झाली सुरुवात. माझी आंघोळ वगैरे माझी झालेली आहे आणि आता आठ वाजेपर्यंत मला टिफिन तयार करायचा आहे. हिच्या पप्पाला पण द्यावा लागतो आठ वाजेपर्यंत आणि इशूचं असतं ट्युशन नऊ वाजता आणि शौर्याची शौर्याची शाळा असते दहा वाजता. तर मला तिघांचा पण टिफिन करावा लागतो. मग शौर्यला कसं मी कधी कधी देते घरातलं जेवण, कधी कधी थोडंफार असं बाहेरचं वेफर्स कुरकुरे वगैरे देऊन टाकते, पण ते रोज रोज मुलांना देणं चांगलं नसतं. तर मी वांगे उकडून घेतलेत, मला मसाले वांगं करायचं आहे. तर उभे वांग वांगे चिरून मी शिजवून घेतले आणि आता मी मसाला वाटते. शेंगदाणे भाजून, हिरवी मिरची, शेंगदाणा आणि खोबरं मी भाजून घेतलं आणि लसूण आणि आलं टाकलं थोडंसं, ते मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. आणि कढईमध्ये तेल तापतं आहे, तर एक साईडला टोमॅटो कापून घेतला आहे मी. आता मी तेलामध्ये जिरं वगैरे टाकून, टोमॅटो टाकून, मसाला टाकून मसाला चांगला शिजवून घेणार आहे तेलामध्ये. म्हणजे मसाले वांगं खूप असं छान होतं. तर कढई पण तापले, त्याच्यात तेल म्हणजे गरम झालं तर जिरं टाकलं मी. आता टोमॅटो टाकते आणि शिजलं त्याच्यानंतर मसाला जो मी वाटला आहे तो मी याच्यात टाकणार आहे. कारण शौर्याला आणि इशूला पण मसाले वांगंच आवडतं, नुसती वांगे बटाट्याची भाजी काय आवडत नाही त्यांना. आणि सकाळचे सहा वाजले का आपल्याला, म्हणजे सहा वाजताच मी शक्यतो उठते, कारण सहा वाजता उठल्यावरतीच कामं पटपट होता माझे. उठल्यानंतर अगोदर आंघोळ करायची, देवपूजा मी बाजूला ठेवते, कारण अगोदर डबा द्यावा लागतो. मग टिफिन वगैरे सगळे गेले का त्याच्यानंतर देवपूजा करते मी आरामात. म्हणजे देवपूजेला कसं व्यवस्थित आरामात बसूनच करावी लागते. आणि आता माझं म्हणजे भाजी झाली, मग आता याच्यामध्ये मसाला शिजला तर वांगे पण सोडते. म्हणजे वांगे पाच ते दहा मिनटापर्यंत मसाल्यामध्ये शिजल्यावर व्यवस्थित म चव येते वांग्याला पण. आणि मीठ मसाला काय टाकायचा तो म्हणजे मी टाकलेला आहे. मी मिरची, हिरवी मिरची टाकली, मग मी लाल मसाला काही टाकला नाही. मग चिकन एव्हरेस्ट मसाला होता तो मी टाकला आहे आणि पीठ पण मळून ठेवून दिलं मी साईडला, कारण लगेच भाजी म्हणजे पाच मिनटं गॅसवरती जोपर्यंत भाजी उकडते तोपर्यंत एक बाजूला चपात्या लाटता येतात. तर यांचा पण टिफिन तयार होतो, मुलांचं पण सकाळच्या गडबडमध्ये असंच पटपट आवरून घ्यावं लागतं. एकदाची आंघोळ झाली का मग कामाला सुरुवात होते. आता इथून माझी सुरुवात झाली आहे तर दिवसभर माझं चालू असतं. म्हणजे खूप असं इशूला ट्युशनला सोडलं का त्याच्यानंतर लगेच बारा वाजता मला शौर्याला आणायला जायला लागतं शाळेत. आणि इशूला पण, इशू ट्युशनमधून शाळेमध्ये येऊन बसते, तिथंच ती जेवण करते शाळेत. मग तिची बारा ते दुपारी साडेपाच वाजेपर्यंत शाळा असते. मग थोडंसं घरी आलं का थोडेसे कपडे वगैरे शिवायचे असतात, ते शिवून घेते. म्हणजे कसं आहे, आता इथं येऊन मला म्हणजे आता बरेच महिने झाले, तीन चार महिने होऊन गेले राहायला, तर आता बरेच लोकांना माहिती झाले का मी इथं म्हणजे कपडे वगैरे शिवते, तर द्यायला लागल्यात लेडीज माझ्याकडे ब्लाऊज वगैरे. तर आता दोन तीन ब्लाऊज आलेत माझ्याकडे, ते पण मला शिवायचे. म्हणजे कसंही जर आपल्याला येतं तर मग मी सांगितलं एकीला दुसरीला का मग ते माहिती होतं आणि मग ब्लाऊज माझ्याकडे आता यायला लागलेत, म्हणजे मला एक काम पण लागलं आहे समजून घ्या. आणि आता मी थोडीशी भाजी स्टीलच्या वाटेमध्ये काढून ठेवते साईडला, कारण थंड भाजी गरम गरम, इशूचा डबा कसा प्लास्टिकचा आहे, मग ते गरम गरम भाजी प्लास्टिकच्या डब्यात दिलेली चांगलं नसते, म्हणून मी भाजी साईडला थंड करून घेते. त्याच्यानंतर इशूला डब टिफिन भरते.
तर आता इथं हिच्या पप्पाचा डबा मी दिलेला आहे. आणि आता ही बघा भाजी वांग्याची, किती हिरव्या मिरचीची भाजी आहे, ही शेंगदाण्याचा मसाला वाटून. आणि कपडे पण धुतलेले आहे माझे, कपडे सुकत लावायचे, म्हणजे आंघोळ झाल्यावरती लगेच मी कपडे धुवून टाकते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. पटापट पटापट काम आवरलं जातात सकाळच्या टायमामध्ये आणि मला पण थोडासा वेळ भेटतो दुपारी आराम करायला, म्हणून मी पटपट सकाळी अशी कामं आवरून घेते. आणि आता मी चपात्या लाटून घेते. म्हणजे इशूचा टिफिन म्हणजे इशूच्या पप्पाचा टिफिन गेलेला आहे. आता इशूच्या टिफिन करता मी तीन ते चार चपात्या फक्त बनवणार आहे. आणि मी शौर्याला पण आता शाळेमध्ये सोडून आली आहे आणि इशू पण ट्युशनला गेली आहे. आता त्यांच्या चपात्या वगैरे करून घेते मी. मी कशी कपडे चेंज करून जाते ड्रेस घालून, म्हणजे त्यांना शाळा सोडायला नंतर आल्यावरती परत मला गाऊन लागतं. मला गाऊनची खूप सवय आहे आणि गाऊन जर नसलं तर म्हणजे मला ड्रेस आणि साडीमध्ये काहीच काम मला सुचत नाही. तर गावाकडची गोष्ट वेगळी आहे का गावाकडे डेली रोज दिवसभर साडीच घालावी लागते मला, कारण हे इशूच्या पप्पांच्या आजी वगैरे अजून आहेत आणि त्यांची मम्मी मला बोलतात का घाल ड्रेस, पण त्यांच्या आजी पण तसं काही एवढं कोणाचं म्हणजे हे नाही मला का घालू नको म्हणून, पण त्यांना नाही आवडत. मग मला पण त्यांच्या म्हणजे पुढे जाऊ वाटत नाही आणि मी घालत नाही ड्रेस, कारण मोठ्या माणसाने जर आपल्याला बोललं का आता सध्या तरी नको घालूत, मग नाहीच घालायचा. सध्या म्हणजे आता माझ्या लग्नाला पण झालेत समजून घ्या नऊ नऊ एक वर्ष झाले असतील, तरी पण मी नाही घालत, कारण म्हाताऱ्या माणसाने जर आपल्याला काही सांगितलं तर ऐकावं लागतं थोडंफार. तर आता माझ्या चपात्या पण झाल्या, तीन चार चपात्या आता बनवणार आहे. बाकीच्या चपात्या नंतर तिकडनं आल्यावर शौर्याचं आणि माझ्या आहेत तीन चपात्या त्या तिकडनं आल्यावरती बनवीन, कारण दोघांचे डबे गेले मग मग इशूला कसं पाच वाजेपर्यंत राहावं लागतं, मग तिचा पण डबा आणि तिथं खायला जेवण करायला तिला सकाळी नाश्ता करून गेली, चहात बिस्किट वगैरे खाल्लं आहे. आणि आता तिथं बसल्या बसल्या म्हणजे तिथं साईडला जागा आहे बसायला, तर मी शाळा पण दाखवली बरेच व्हिडिओमध्ये, तर थोडीशी जागा आहे तिथं बसून जेवण करते ती. बरेच मुलं करतात, कारण लांबून येतात, मग ते ट्युशनवरून परत घरी जाऊन जेवण करून परत शाळेत यायला तेवढा टाईम नसतो, कारण बारा वाजता ट्युशन सुटते, साडेबारा वाजता शाळा भरते, मग पंधरा वीस मिनटात कधी जेवण करणार कधी शाळेत जाणार. तर म्हणून तिला तिथेच डबा घेऊन जाते, तिथंच बसल्या बसल्या साईडला जेवण पण करते आणि थोड्या वेळा बसू शकते. म्हणजे कसं जेवला जेवला चालल्यावरती आपल्या पोटात पण दुखतं. आणि आता चपात्या पण माझ्या झालेल्या आहेत, तर बघा अशा चपात्या करते मी, म्हणजे जास्त जाड नसतात, जास्त पातळ नसतात, मिडियम असतात आणि गोल पण नसतात जास्त एकदम. मला काही गोल गोल मी करत नाही. कसं आहे आता गडबड गडबड असली का रोजच्या अशा चपात्या मी बनवून घेते पटापट. आणि जास्त तेल वगैरे लावलेल्या चपात्या हिच्या पप्पाला पण नाही आवडत आणि आम्हाला पण नाही आवडत, अशा चपात्या असतात आमच्या. आता इशूचा डबा मी भरून घेते आणि तिला शाळेमध्ये डबा घेऊन जाते. म्हणजे कसं आहे ती तिथं येऊन बसलेली अशी ना आता आणि तिला भूक लागते, मग तिथे जेवण झाल्यावरती शाळेत बसेल ती.
तर आजचा व्हिडिओ आवडला.
तर आजचा असला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर चला मग अशाच एका व्हिडिओमध्ये भेटूया नवीन, तोपर्यंत बाय बाय.